Young Muslim Education and Social Welfare Society पातूरद्वारा संचलित सैयद मोहसीन उर्दू high school and junior college Shivani येथे शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शनी 18 डिसेंबर 2024 रोजी संस्था सचिव सय्यद अकबर अब्दुल्ला यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सय्यद मुशब शिवनी MIDC येथील ASI Gajanan Bhopade, Santosh Wankhede, head constable Bhagyashree Mehsare, Alhad Mobin Shahzad sir Haji Shafiq sir Haji Mukhtar sir Shaikh Salam Sahab, Jitendra Dabale, Ravindra Kumar फुकट आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचे CEO Syed Akbar Abdullah sir यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत शाळेचे प्राचार्य सय्यद मोईम इक्बाल सह मोहम्मद जाहिद, समरीन परवीन, अब्दुल्ला रेहमान सर्व विज्ञान व गणित मंडळाच्या सहकार्याने विद्यार्थीद्वारा विज्ञान प्रदर्शनात अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, वाहतूक आणि दळणवळण, नैसर्गिक शेती, आपत्ती व्यवस्थापन, गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार, कचरा व्यवस्थापन आणि संसाधन व्यवस्थापन आदी विषयावर आधारित इयत्ता 8वी ते इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी एकूण 50 प्रतिकृती तयार करण्यात आल्या असून प्रदर्शनाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे, सर्जनशीलता प्रोत्साहन देणे आणि त्यांना विज्ञानाच्या विविध संकल्पनांशी जोडणे हा होता, असे सांगितले. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रतिकृतींचे बारकाईने निरीक्षण करून नाविन्यपूर्ण संकल्पनांचे कौतुक केले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या प्रकल्प मागील विचार आणि प्रयत्न समजून घेतले. तसेच या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत त्यांनी त्यांच्या कौशल्यांना आणखी प्रगल्भ करण्यासाठी मार्गदर्शन केले. मार्गदर्शनाला पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वीसाठी शाळेचे शिक्षक असीमुद्दीन, शमशेख खान, मोहम्मद अनवारुद्दीन व शिक्षकेतर कर्मचारी अजमतुल्ला खान काझी, मोईनुद्दीन, मोहम्मद फारूक, अब्दुल शकूर, सय्यद वसीम यांनी परिश्रम घेतले.
रोज़मर्रा के इस्तेमाल की चीज़ों में हमारी ग़िज़ा का वेस्टेज 45% तक बढ़ गया है, जो हमारे रेस्टोरेंट्स, होटल्स, मैरिज हॉल, घरों से और बाज़ारों से निकलता है। ग़िज़ा सब्जी और फलों से निकलता है। रोज़मर्रा के कचरे को हम दो किस्मों में तकसीम कर सकते हैं, जैसे वेट वेस्ट और ड्राई वेस्ट, यानी गीला कचरा और सूखा कचरा। हमें ड्राई वेस्ट और वेट वेस्ट अलग अलग डस्टबिन में जमा करना चाहिए और ड्राई वेस्ट, सूखे कचरे को हम चक्की में बारीक पीस कर और रोड और कंस्ट्रक्शन जो बनाते हैं अपन उसमें इस्तेमाल कर सकते हैं। ग्रीन वेस्ट को गैस प्लांट में इस्तेमाल कर सकते हैं। जिससे हमें बायोगैस बिजली तैयार हो सकती है। Waste pen drive, charger, battery, computer part.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की.